Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव ते पळशी सुपो रोडवरील वानखडे यांच्या शेताजवळ अज्ञात वाहनाने जबर धडक दिल्याने मोटरसायकल स्वार जागीच ठार झाल्याची घटना 6 मे सोमवारी रात्री 10 नंतर घडली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार विशाल भाऊराव मांडोकार वय 21, राहणार मोहिदेपूर हा आणि याचा चुलत भाऊ राजेश कचरू मांडोकार वय वर्ष 25 हे दोघे विशालची मुलगी बघून खामगाववरून मोहिदेपूरकडे मोटरसायकल क्रमांक MH 28 BV 9485 ने जात असताना त्यांना अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. यामध्ये विशाल जागीच ठार झालाय, तर राजेश गंभीर जखमी झाला असून रुग्णालयात उपचार घेत आहे. या घटनेमुळे मोहिदेपूर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. विशालच्या पश्चात पत्नी, नुकतीच जन्म झालेली मुलगी आणि आई वडील असा आप्त परिवार आहे. तर अज्ञात वाहनाचा शोध जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता श्रीकृष्ण बाबर सानिशे, जळगाव.